नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज शनिवार आहे आणि आपण 1 तारखेचं मार्केट कसं असेल 1 जुलैपर्यंत ते आपण पाहणार आहोत. त्याच्या आधी आपण 28 जून रोजी जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही आपण बघूया एकदा. तर आपली लेवल होती 24,087 ही लेवल दिली होती आणि इथून मार्केट डाऊन जाणार असं आपण सांगितलं होतं 24,087 पासून. बघूया आपण 24,087 इथं मी मार्क करतोय, ही लेवल आहे आणि 24,087 या लेवलपासून आपल्याला एक ट्रेड मिळाला होता अपचा, तिथं आपण प्रॉफिट बुक करून परत दुसरा ट्रेड या ठिकाणी सुद्धा मिळालेला आहे. म्हणजे ही लेवल तुम्हाला 2 वेळा वर्क झालेली आहे आणि प्रॉफिटसुद्धा बुकिंग झालेलं आहे. 24,087 ही लेवल होती 28 तारखेसाठी. त्यानंतर बघूया आपण बँक निफ्टीची लेवल वर्क झाली की नाही. तर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आपण 52,945 ही लेवल दिली होती, 52,945 हां इथं लेवल आहे ही. तर 52,945 पासून इथं तुम्हाला ब्रेकआउट मिळालेला नाही, पण या ठिकाणी तुम्हाला ब्रेकआउट मिळालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला साधारण 11 वाजून 5 मिनिटांनी तुम्हाला आपला ट्रेड मिळालेला नाही. इथून पूर्ण रॅली तुम्हाला कॅच करता आली असती बँक निफ्टीमध्ये आणि अतिशय चांगला ट्रेड हा सक्सेसफुल झालेला आहे. आणि त्यानंतर आपण दुसरी जी लेवल दिली होती 52,700ची जी लेवल दिली होती तिथंसुद्धा आपला ट्रेड बसलेला आहे. तुम्ही इथं बघू शकताय 52,700, हे बघा इथं 52,700 इथंसुद्धा ही लेवलसुद्धा वर्कआउट झालेली आहे आणि 52,700ला तुम्हाला 2 वेळा ट्रेड ॲक्टिव्ह झालेला आहे आणि दोन्ही वेळा टार्गेट झालेले आहेत. म्हणजे आपल्या लेवल ह्या अतिशय परफेक्ट असतात आणि या लेवल कशा काढल्या जातात यासुद्धा तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकायला मिळत असतं. आता 1 जुलै नवीन महिना आहे आणि 1 जुलैसाठी जी निफ्टीची लेवल आहे ती आपण बघूया. निफ्टीची लेवल जी आहे ती 1 जुलैसाठी 24,100 ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, 24,100 आणि इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊन येऊ शकतं. तर इथं 24,100 ही लेवल आहे, मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. यानंतर दुसरी जी लेवल आहे ती 24,000, 24,000ची लेवल आहे, सायकोलॉजिकल लेवल, आणि हा सपोर्ट आहे. तर इथं ही लेवलसुद्धा मार्क करून घ्या तुम्ही, आणि या ठिकाणावरून सुद्धा मार्केट डाऊन येऊ शकतं किंवा इथून अपला जाऊ शकतं. 24,000 ही लेवल आहे. तर या लेवल दोन लेवल तुम्हाला आपण दिलेल्या आहेत निफ्टीसाठी आणि त्या लेवल आहेत 24,100 आणि 24,000. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्या. त्यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल आहे ती लेवल, पहिली लेवल जी आहे ती 52,550 ही लेवल घ्यायची आहे. 52,550, 52,550 ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊनला येऊ शकतं आणि ही लेवल आहे 52,550, 52,550. आणि नेक्स्ट जी लेवल आहे 52,350 ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. 52,350. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला जाऊ शकतं. तर या दोन लेवल तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत आपल्या चार्टवर. त्यानंतर तुम्हाला आपला कोर्स जो आहे तो 15 जुलैपासून नवीन बॅच चालू होत आहेत. मॉर्निंगची बॅच आणि इव्हनिंगची बॅच अशा दोन्ही बॅचेस मग सोमवार दिनांक 15 जुलैपासून चालू होतात. तर आपणाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला ॲडमिशन चालू आहेत. आपला चॅनेलवर जर तुम्ही नवीन नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ अगदी अभ्यास करून असतात, स्टडीसाठी खूप उपयुक्त आहेत. या लेवल अतिशय चांगल्या वर्क करतायत आणि या लेवल तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवले जातात. आपण कशा लेवल ह्या वर्कआउट करतो. धन्यवाद.